भिलवडीत दूध टँकर पलटी, प्रशांत आणि तेजस या दोन तरुणांचा मृत्यू. भिलवडी स्टेशन परिसरात शोककळा. दुधाने भरलेला टँकर पलटी झाल्याने दोन तरुणांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना मंगळवारी पहाटे घडली. मृतांमध्ये प्रशांत दिलीप देवकुळे वय 23 आणि त्याचा आतेभाऊ तेजस सुशील भोरे वय 19 राहणार नेहरू नगर निमणी यांचा समावेश आहे. सांगली येथील सुशील गोरवाडे यांच्या दूध वाहतूक टँकरवर प्रशांत गेल्या 2 वर्षांपासून चालक म्हणून काम करत होता. सोमवारी प्रशांत आणि तेजस सरुड वडगाव येथील समाधान दूध डेअरीतून दूध घेऊन भिलवडी स्टेशन येथील डेअरीकडे येत होता. मंगळवारी पहाटे 2 वाजण्याच्या सुमारास चेंडगेमळा खंडोबाची वाडी येथील बस थांब्याजवळ टँकरचा ताबा सुटल्याने तो रस्त्याखाली पलटी झाला. यामध्ये प्रशांत आणि तेजस टँकरच्या केबिनमध्ये अडकून गंभीर जखमी झाले. टँकरच्या केबिनचा पूर्ण चुराडा झाला होता. हा टँकर स्थानिक लोकवस्तीतील दोन कुटुंबाच्या शौचालय आणि बाथरूमवर पडल्याने त्यांचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने लोकवस्तीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. भिलवडी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला. क्रेनच्या सहाय्याने टँकर बाहेर काढून स्थानिकांच्या मदतीने जखमींना भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दोघांना मृत घोषित केले. विच्छेदन तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या घटनेमुळे नेहरूनगर परिसरात शोककळा पसरली. प्रशांत यांचे वडील दिलीप जयवंत देवकुळे यांनी भिलवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक भवड यांनी घटनास्थळी पाहणी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे या प्रकरणाचा तपास करत आहेत. Prashant Kamble, Agrani news, Vita.